ई पिक पाहणीच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून या हंगामाची ई पिक पाहणी सुरुवात झालेली होती. सुरुवातीचे चार पाच दिवस वगळता आतापर्यंत ई पिक पाहणी ॲप चालत नाही. हे तुम्ही टी व्हीच्या बातम्याच्या माध्यमातून पाहिलं असेल किंवा आमच्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल. आता याची दखल शासनाने घेईल. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या मनात एक अडचण होती, ती म्हणजे ई पिक पाहणीची शेवटची तारीख काय असणार आहे. मित्रांनो, थोडक्यात व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या व्हिडिओ नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या विविध अपडेटसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. ई पीक पाहणीची मुदत ही ठरलेली असते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली ई पीक पाहणी नागरिकांनी करायची मुदत ठरलेली आहे. कदाचित यावेळेस पंधरा दिवसाची मुदतवाढ होऊ शकते, कारण टोटली सर्व्हर डाऊन आहे. कोणत्याही पद्धतीनं रात्री एक वाजता, दोन वाजता, पहाटे चार वाजता, रात्री दहा वाजता ई पीक पाहणीचं ॲप चालत नाही. त्यामुळे ह्या ह्यावेळी तुम्हाला ई पीक पाहणी मुदतीसाठी वाट पाहावी लागणारच आहे आणि पंधरा दिवसांची मुदतवाढ होऊ शकते. जरी पंधरा दिवसाची मुदतवाढ झालेली नाही तरी देखील आपल्याला आपल्या गावामध्ये सहाय्यक म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे किंवा करण्यात येईल, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही तुमची ई पिक पाहणी करून घेऊ शकता. त्यामुळे घाबरायचं कारण नाही. आज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. इथून आपल्याला नागरिकां म्हणजे नागरिकांची जी ऑनलाईन करण्याची मुदत आहे इथून एक महिना आहे. त्याच्यानंतर आपल्याला सहाय्यक पीक पाणी सहाय्यकची दीड महिना, असं अडीच महिने कालावधी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना घाबरायचं कारण नाही. शासनाला देखील, कृषी विभागाला देखील खूप काळजी आहे तुमची, त्यामुळे घाबरायचं कारण नाही. ई पीक पाणी मुदतीसाठी अजून अडीच महिन्याचा कालावधी हा उरलेला आहे. कदाचित पंधरा दिवसाची मुदतवाढ होऊ शकते. ई पिक पाहणी कशी करायची, ई पीक पाणीमध्ये दुरुस्ती कशी करायची, ई पीक पाणीमध्ये विहीर, बोरवेल, गोठा याची नोंद कसं करायची, ई पीक पाणीचे संपूर्ण व्हिडिओ मी याच्या अगोदर बनवलेले आहेत. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन हे सर्व व्हिडिओ पाहू शकता आणि आपली ई पीक पाहणी यशस्वीरित्या पूर्ण करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.